Healthy Food YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवू साखर आंबा. त्यासाठी आपण इथे दोन मोठे आंबे घेतलेले. हे आंबे आपल्याला छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर आपल्याला हे आंबे कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचे. आंबे स्वच्छ पुसून झाले की आपण हे आंबे आता किसून घ्यायचे किसणीच्या साहाय्याने. आणि आंब्याचं जे समोरचं देठ असतं आपल्याला ते देठ कापून टाकायचे चाकूच्या साहाय्याने. हे समोरचं देठ कापल्यामुळे कसं आंब्याला जो चीक असतो तो पूर्ण निघून जातो याच्यामध्ये. आणि आता आंब्याला आपल्याला वरची साल काढून टाकायची. आपण हे दोन आंबे जे मोठे घेतलेले हे जास्त आंबट राहत नाही, गोड असतात, त्याच्यामुळे आपल्याला साखर कमी लागते. अशा प्रकारे आपण वरची साल काढून घेऊ आणि नंतर आपल्याला हे किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला किसणीने किसून घ्यायची. आता आपले आंबे किसून झालेले, आता आपण कढईत टाकू 1 चमचा तूप आणि 4-5 लवंग टाकायचे, दालचिनीचे तुकडे टाकायचे 3-4 आणि नंतर वरून आपल्याला हो आंब्याचा किस केलेला आहे तो टाकायचा आहे. थोडासा शिजून घ्यायचा तो 2 मिनटं आणि नंतर आपल्याला साखर टाकायची. 2 वाट्या किस आपला तरी आपण 1 वाटी साखर टाकलेली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आणि नंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पातळ होतं आहे साखर विरघळेपर्यंत. नंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ आणि थोडी इलायची पावडर पण टाकू. परत चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे थोडं पाणी सुटलेलं आहे आपल्याला, हे पाणी आटेपर्यंत शिजवायचं आहे 10 ते 15 मिनटं. नंतर आपला साखर आंबा तयार होतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.